मनोज जरांगे पाटील यांचा या ठिकाणी सत्कार होणार आहे. माऊली फाटा हरकी लिमगाव येथील आमरण व साखळी उपोषण करते या उपोषणाचे संयोजक यांच्या हस्ते मनोज जरांगे पाटील यांचा सत्कार होणार आहे. मी ज्यांची नावे घेईन त्यांनीच फक्त स्टेजवर सत्कार करण्यासाठी यायचं आहे. माननीय सुभाष बाप्पा आरडे, श्याम सुंदर आरडे, बाबा नवघरे, विक्रम रंजवे, उद्धव आरडे, बाप्पासाहेब आरडे, मनोज तात्या जगताप, नारायण नवघरे, सत्यनारायण आरडे, भास्कर खांडे पाटील, आत्माराम डिसले, लक्ष्मण चाळक, अनिल चाळक या सर्वांना विनंती आहे की आपण समोर वरती यायचं आहे आणि मनोज जरांगे पाटील आपला मराठ्यांचा संघर्ष योद्धा यांचा सत्कार करायचा आहे. मायच मानतो आम्ही मातीला, मायच मानतो आम्ही मातीला आणि वाघच म्हणतात या मराठ्यांच्या जातीला, वाघच म्हणतात या मराठ्यांच्या जातीला. एकदा जोरदार टाळ्या आपण सर्वांनी वाजवायचे. मनोज जरांगे पाटलांचा, मनोज जरांगे पाटलांचा. लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे.
एकाच मिनिटामध्ये शिवगर्जना होणार आहे. सर्वांनी सहकार्य करायचं आहे. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी विखुरलेल्या देशबांधवांना एकत्रितच्या सूत्रामध्ये गुंफून स्वातंत्र्याचा जनांदोलन करणारी राजमाता माँसाहेब जिजाऊ, भोसले कुलदीपक, मोगल संहारक, निश्चयाचा महामेरू, बहुजनाशी आधारो, संकटाचा निर्धारो, लखपती, हयपती, गटपती, गडपती, भूपती, प्रजापती, कीर्तिवंत, बुद्धिवंत, यशवंत, वरदवंत, नीतिवंत, सामर्थ्यवंत, आचारशील, विचारशील, न्यायशील, दानशील, धर्मशील, सकल गुणमंडित, लक्ष्मी अवकृत, कुलवाणी भूषण, चारित्र संपन्न, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलवंश, राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. एक मराठा, अरे एक मराठा. मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो. अरे मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्या चौथ्या दौऱ्यातील ही अंतिम समारोपीय सभा या ठिकाणी आपल्या माऊली फाटा या ठिकाणी होत आहे. या संपूर्ण सर्वांचं नियोजन आपल्या माजलगावचे भूमिपुत्र प्रदीपदादा सोळंके यांनी या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. ही समारोपीय सभा आज आहे. मी या ठिकाणी आपल्याला एवढंच सांगतो, विजलो आज जरी मी, हा माझा अंत नाही. विजलो आज जरी मी, हा माझा अंत नाही. पेटेल हे सामर्थ्य नाशवंत नाही. छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेन मी, छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेन मी, अडवू शकेल मला अजून अशी भिंत नाही. माझी झोपडी जाळण्याचे केलेत कैक कावे, माझी झोपडी जाळण्याचे केलेत कैक कावे, जळेल झोपडी अशी आग ती ज्वलंत नाही. रोखण्यात वाट माझी वादळे होती आतुर, रोखण्यात वाट माझी वादळे होती आतुर, डोळ्यात जरी गेली धूळ थांबण्यात उसंत नाही. येतील वादळे खेटेल तुफान, येतील वादळे खेटेल तुफान, तरी वाट चालतो. अडथळ्यांना भिवून अडखळणे पावलांना उसंत नाही, अडथळ्यांना अडखळे पावलांना उसंत नाही. असा दौरा मनोज जरांगे पाटलांचा या ठिकाणी चालू आहे. इतिहास घडवू नवा सोबत मराठ्यांचा छावा, इतिहास घडवू नवा सोबत मराठ्यांचा छावा, दम असेल तर रोखून दावा, हा मराठ्यांचा छावा, मराठ्यांचा छावा. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना मी अशी विनंती करतो, त्यांनी उपस्थित सर्व जनसमुदायाला मार्गदर्शन करावं. मनोज जरांगे पाटील.